एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगर पॅनल क्रमांक सहामधील रहिवासी सामाजिक कार्यकर्ता अजित माखीजा यांचा वाढदिवस काल मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे लोकसभेचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांनी देखील हजेरी लावली होती. यावेळी यूथ आयकॉन ओमी पप्पू कलानी, प्रवक्ते कमलेश निकम, शहरातील राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती.
वन्स अगेन आयो लाल चौ सवई.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.